You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नांदेडच्या नायगांव नरसी येथे सकल OBC महामेळावा पूर्वनियोजन बैठक संपन्न झाली असून हा महामेळावा 7 जानेवारी रोजी ठीक 11 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. सदरील महामेळावा 22 एकर जागेवर होणार आहे. बारकीटेकची सोय, 100 लाऊडस्पीकर, 80 स्क्वेअर फुटाचे 2 स्टेज व 2000 स्वयंसेवक व 1000 महिला स्वयंसेवक कार्यरत राहणार आहेत. जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय, नाश्ता व नायगाव लोहगाव देगलूर रोड प्लॉटिंगवर वाहन पार्किंग व्यवस्था केली जाणार आहे. या मेळाव्याला छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर, माधवराव जानकर सह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तर नांदेड जिल्ह्यातील 18 आलुतेदार व 12 बलुतेदार आपल्या पारंपरिक वेशभूषात हजारो संख्येने सहभागी राहणार आहेत. कार्यक्रम जागेचे काम चालू आहे.
7 तारखेला नरसी येथे OBC बांधवाचा महामेळावा आयोजित करण्यात आलेला असून या नांदेड जिल्ह्यातील तमाम OBC बांधवांना माझं एकच आवाहन असेल की हा आपला महामेळावा.
जय विश्वकर्मा. मी कैलास पांचाळ. येत्या 7 जानेवारीला होणाऱ्या महामेळाव्यास पांचाळ समाज टोटल पूर्ण जिल्ह्यातून येणार आहे. माझी एवढीच विनंती असेल पांचाळ बांधवांना की आपण जास्तीत जास्त संख्येनं या मेळाव्यात कसं येता येईल हे प्रयत्न करून 7 तारखेला सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
धन्यवाद सर.
बोधने नरसी लिंगायत समाजाचं कार्यकर्ता. लिंगायत बांधवांना एवढीच विनंती आहे की सर्वात जास्त आपली उपस्थिती लाभावी ही माझी नम्र विनंती आहे.
आरक्षण बचाव OBC महामेळावा नरसी या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्या संदर्भाने नरसी गावामध्ये आज सकाळी रॅली काढण्यात आलेली आहे. गावामध्ये सगळ्यांना निमंत्रण पत्रिका घरोघरी जाऊन या मेळाव्या संदर्भाने आज देण्यात आलेली आहे आणि परिसरामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमची सर्व OBC आयोजन टीम प्रत्येक गावामध्ये जाऊन विविध कॉर्नर बैठका, छोट्याखानी सभा अशा सर्व सभा आम्ही घेतलेल्या आहेत आणि जवळपास या कार्यक्रमाला 1 ते 1.5 लाख लोक येण्याची शक्यता आहे. असं लोकांच्या एक जनमानसातून तसा मॉब या ठिकाणी येईल असं आम्हाला अपेक्षित आहे.
जी सभा घेणार आहात सर, त्या किती एकरवरती ही सभाचे आयोजन करण्यात आलं?
आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी आम्ही ग्राउंड साफ केलं आहे ते 16 ते 17 एकर आहे. आणि
नमस्कार, मी माधव कोरे, OBC समितीचा सदस्य. 7 जानेवारी रोजी होणाऱ्या OBC मेळाव्यात लिंगायत बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सर्व आरक्षण बचाव या मेळाव्यासाठी उपस्थित राहून शोभा वाढवा. 20 ते 25 एकरमध्ये सभेचे आयोजन करण्यात आले.
कोणत्या तालुक्यातून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत बांधव?
हदगाव, हिमायतनगर, नांदेड, किनवट, माहूर, देगलूर, बिलोली, नायगाव, कंधार, लोहा या सर्व तालुक्यातून मोठ्या संख्येने
ओबीसी बांधव.
ओबीसी बांधव उपस्थित राहणार.
तर आपण प्रसिद्धी माध्यमातून काय सांगाल सर ओबीसी बांधवांना?
आम्हाला एवढंच सांगण्यात येते की ओबीसी बांधवांना की 7 तारखेला जास्तीत जास्त संख्येने ओबीसी बांधव उपस्थित राहून आपली एकजुटीची ताकद दाखवावी.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.